आरेगाव येथे महाराष्ट्र गरीब ग्रेड संघटनेच्या शाखाची स्थापना. प्रतिनिधी बाळू पवार. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra news twenty four live आपले स्वागत करते. मेहकर, दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला मेहकर तालुक्यातील मौजे आरेगाव येथे महाराष्ट्र गरीब ग्रेड संघटनेची स्थापना, संघटनेच्या बोर्डाचे अनावरण करून प्रबोधनात्मक कार्यक्रम झाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री तेजराव सदावर्ते तर प्रमुख अतिथी म्हणून दिलीप भैया गायकवाड, संघटना प्रमुख श्री हर्षल ठाकरे साहेब, श्री नंदकिशोर साखरकर, श्री मुरलीधरजी निकाळजे, श्री अशोकराव पट्टे, श्री गजानन मेटांगडे, श्री गजानन कटारे, श्री उमेश काकडे इत्यादी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी संघटना प्रमुख दिलीप भैया गायकवाड आणि श्री हर्षल ठाकरे साहेब यांनी कार्यकर्ते, पदाधिकारी आणि आर्थिक दुर्बल घटकांना प्रबोधनातून मार्गदर्शन केले. देशामध्ये गरिबीचा उच्चांक वाढत आहे आणि देश गरिबीच्या विळख्यात पडून गरिबांची अवस्था ही चिंताजनक आहे. त्यामुळे शासनाने त्वरित सदर बाबीकडे लक्षपूर्वक गरजेचे असल्याचे दिलीप भैया गायकवाड यांनी आपल्या मार्गदर्शन दर्शनातून मत व्यक्त केले. गरिबांच्यासाठी आजपर्यंत त्यांच्या व्यवस्थेबद्दल शासन असंवेदनशील असल्याने संघटना प्रमुख दिलीप भैया गायकवाड यांनी गरिबांसाठी उचललेले पाऊल हे एक देशहिताचं ठरेल आणि गरिबांच्या समस्या दूर होऊन गरिबांना न्याय या ठिकाणीच मिळेल. त्यामुळे गरिबांनी संघटित होणेही गरजेचे आहे, असे मत हर्षल ठाकरे यांनी व्यक्त केले. शेवटी शेख महबूब यांनी आभार प्रदर्शन करून कार्यक्रमाची सांगता केली. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी बाळू पवार तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
नसतं आणि तळहाताच्या रेषेवरती माणसाचं भविष्य नसतं, पण तळहाताच्या पाठीमागचं जे मनगट असतं त्या मनगटाच्या जोरावर माणूस आपलं भविष्य करू शकतो. आणि हे मनगट जर एकटाच लढायला लागलं तर ते कमी पडते, म्हणून एक संघटना असली पाहिजे. आणि ही संघटना आपल्या गोरगरिबांसाठी दिलीप भैयांनी उभी केलेली आहे. आपल्याला फक्त आता त्यांच्या सोबत राहायचं आहे आणि या संघटनेला पाठबळ द्यायचं आहे. कुठलीही समस्या असली तर दिलीप भैया नेहमी सदैव आपल्या सोबत असतात. एवढं सोपं नाही आहे, मी खरंच सांगतोय, मी या संघटनेला काहीच वेळ देऊ शकत नाही, परंतु हे जे बाकीचे पदाधिकारी आहे हे पदाधिकारी एवढा वेळ देतात, मी त्यांचं कौतुक करतो की तुम्ही घरावर तुळशीपत्र ठेवून एवढ्या संघटनेसाठी लढता, हे एक साधारण माणूस करू शकत नाही. कोणी आमदार कोणी खासदार हे करू शकत नाही. काय असते, गुलामाला गुलामगिरी जाणीव करून दिल्याशिवाय, गुलामाला गुलामगिरी जाणीव करून दिल्याशिवाय तो बंड करून उठणार नाही. म्हणून शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हा तुमच्या आमच्या जीवनाचा मूलमंत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. दिला का नाही दिला? आणि मग तेच काम आज हे दिलीप भैया सुद्धा करताय. परंतु होणार काय तुम्हाला सांगतो, काळ ओलांडलं जाईल. दिलीप भैया या गावात जातील, गजानन भाऊ त्या गावात जातील, तालुका.
एक मन जागा झालं दुसऱ्या मनाला जागा करतं, दोन मन जागे झाले की तिसरं मन जागा होतं, तीन मन जागे झाले की सगळं गाव जागा करतं, आणि सगळं गाव जागा झालं की देश घडतो.
कमजोर यहाँ कोई नहीं है, उनकी मजबूरी कमजोरी करती है और यहाँ के घटिया लोग उनका मजबूरी का फायदा उठाते हैं. बांधवांनो, या भूमीच्या, महाराष्ट्राच्या भूमीमधील बुलढाणा जिल्ह्याची मातीच अशी आहे की संघर्षाच तिथून उभा राहिलेला आहे. हे तुम्हा सर्वांना माहीत आहे. छत्रपती शिवाजी राजांनी संघर्ष करण्याचा या ठिकाणी आम्हाला शिकवलेला आहे. या देशाची चाललेली दिशा कुठे आहे? या देशामध्ये या देशाला मिळालेलं स्वातंत्र्य आहे आणि त्या स्वातंत्र्याची त्या स्वातंत्र्याचा सूर्य उगवल्यानंतर त्या स्वातंत्र्याच्या सूर्याची किरण सर्वत्र पसरलेली आहेत का? आणि सर्वत्र पसरलेली असतील तर मग या ठिकाणची अवस्था अशी का? म्हणून या ठिकाणी सूर्यकिरण गरिबांच्या झोपडीपर्यंत पोहोचलेले नसतील, म्हणून महाराष्ट्र गरीब ग्रेड संघटना या ठिकाणी उदयास आलेली आहे. बांधवांनो.